Hello everyone, welcome to my EARTH KIDS channel.
आज एकोणवीस फेब्रुवारी शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आपण शिवजयंती म्हणून साजरी करत आहोत. शिवाजी महाराजांचा जन्म पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराज मराठी साम्राज्याचे संस्थापक व एक आदर्श राजा होते. त्यांच्या वडिलाचे नाव शहाजी राजे भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. लहान असताना जिजाबाईने शिवाजी महाराजांना चांगल्या कथा ऐकवल्या आणि त्यांच्यावर सुसंस्कार टाकले. शिवाजी महाराजांनी वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक गड किल्ले जिंकले. शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यात समान न्याय व समानतेची वागणूक दिली. म्हणून आज रोजी शिवाजी महाराजांची जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करत आहोत. अशा शूर व पराक्रमी राजांना माझा कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द असेल. शिवाजी महाराज की.
So friends, please like and share the video. Thanks for watching the video.